असे म्हणतात, प्रेमात आणि युद्धात सर्व काही माफ आहे. पण देशातील राजकारण पाहता ही व्याख्या थोडीशी बदलताना दिसत आहे. प्रेमात आणि युद्धात नाही तर राजकारणात सर्व काही माफ आहे असे म्हटले तर नवल नाही. एकेकाळी एकमेकाचे कट्टर शत्रू आता मित्र झाले आहेत. आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे दोन्ही शत्रू पक्ष India आघाडीच्या निमित्ताने एकत्र आले आहेत. आम आदमी पार्टीचे अरविंद केजरीवाल आणि काँग्रेस यांच्यामधील वाद वर्षानुवर्षे चालू आहे. अरविंद केजरीवाल हे भ्रष्टाचाराच्या विरोधात अण्णा हजारे यांच्या आंदोलनात सक्रिय होते. त्यावेळीपासून भ्रष्टाचाराचा आरोप करत ते काँग्रेस पक्षाच्या विरोधात होते. नंतर केजरीवाल यांनी हुशारीने राजकारणात प्रवेश करून स्वतःचा आम आदमी पक्ष काढला व सुरुवातीला दिल्ली, नंतर पंजाब या राज्यात बीजेपी आणि काँग्रेसविरोधात आपले सरकार निवडून आणले. आम आदमी पार्टी आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून प्रचंड मतभेद होता. परंतु हे मतभेद आता दूर झाले असल्याची शक्यता आहे. ममता बॅनर्जी यांनी पश्चिम बंगालमध्ये India आघाडीतून बाहेर पडत एकला चलो रे ही जरी घोषणा केली असली तरी आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी India आघाडीला सपोर्ट केला आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाबाबत जोरदार चर्चा चालू आहे. India आघाडी विरुद्ध एनडीए अशी ही लढत रंगणार असल्याने कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात याकडे सर्वांचे लक्ष आहे. आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे दोन्ही शत्रू पक्ष India आघाडीच्या निमित्ताने एकत्र आले आहेत. या दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपावरून प्रचंड मतभेद होते. परंतु हे मतभेद आता दूर झाले असल्याची शक्यता आहे. कारण एनडीटीव्ही या वृत्तवाहिनीने दिलेल्या वृत्तानुसार दिल्ली, गुजरात, गोवा आणि हरियाणामधील जागांसाठी आप आणि काँग्रेस यांच्यात जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला आहे. काँग्रेस उत्तर, पश्चिम, ईशान्य दिल्ली आणि चंडी चौकामधून निवडणूक लढवेल. तर आम आदमी पार्टी नवी दिल्ली व्यतिरिक्त पूर्व, पश्चिम आणि दक्षिण दिल्लीतून उमेदवार उभे करणार आहेत. दरम्यान याबाबतची अधिकृत घोषणा India आघाडीच्या पत्रकार परिषदेने करण्यात आली आहे. India आघाडीत फूट पडलेली नाही असे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. सपाच्या 11 जागांचा प्रस्ताव काँग्रेसबरोबर जागा वाटपाला चांगली सुरुवात झाल्याचा असला दावा त्यांनी केला. तसेच गोवा, चंदीगड, गुजरात आणि हरियाणामध्येदेखील या दोन्ही पक्षात जागा वाटप झाल्याचे वृत्त आहे. भाजपने गेल्या निवडणुकीत गुजरात आणि हरियाणामध्ये बाजी मारली होती. तसेच गोवा, चंदीगड, गुजरात आणि हरियाणासाठी देखील या दोन्ही पक्षात जागा वाटप झाल्याचे वृत्त आहे. भाजपने गेल्या निवडणुकीत गुजरात आणि हरियाणामध्ये बाजी मारली होती. लोकसभेच्या फक्त 2 जागा असलेल्या गोव्यात भाजपने उत्तर गोवा जिंकला. दक्षिण गोव्यात काँग्रेसच्या फ्रान्सिस्को सार्डिना 10,000 फरकाने जिंकले होते. मागच्या निवडणुकीत भाजपने चंदीगडही काबीज केले होते. या मतदारसंघातून 1999, 2004 आणि 2009 या तिन्ही वेळा काँग्रेसकडून पवन कुमार बन्सल विजयी झाले होते. त्यामुळे या जागेवर काँग्रेसला उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. परंतु येथील आप पक्षही आग्रही असल्याचे वृत्त आहे. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, तसेच अनेक राज्यात तिढा कायम आहे. जागा वाटपासाठी India आघाडीत चर्चा सुरू आहे. उत्तर प्रदेश, महाराष्ट्रासह अनेक राज्यात जागा वाटपाचा निर्णय होणे बाकी आहे. येत्या काही दिवसात लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. त्याआधीच हा निर्णय होण्याची शक्यता आहे. पण एक आश्चर्याची गोष्ट म्हणजे इतर राज्यात काँग्रेस आणि आपने एकत्र येत निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला असला तरीही पंजाबमध्ये आप आणि काँग्रेस स्वतंत्र निवडणूक लढवणार आहे. आपचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांनी पंजाबमध्ये आपचे 13 उमेदवार उभे करणार असल्याची घोषणा काही दिवसांपूर्वी केली होती. काही असो, इलेक्शनच्या अगोदर देशातील राजकारण तापणार हे नक्की. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Universe Manthan या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.